शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सध्याच्या परिस्थितीमध्ये पानं पन्नास टक्के खराब झाल्यानंतर पुढच्या एक महिन्यामध्ये आपल्याला नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, पानं पन्नास टक्के खराब झालेले असताना चांगल्या काडीची मॅच्युरिटी आणि चांगली सूक्ष्मघड निर्मिती करण्यासाठी पानं टिकून आपल्याला घड निर्मिती कशी चांगली करता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. संक्षिप्त स्वरूपात परत एकदा व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात येण्यासाठी सांगतो. सगळ्याच विभागांमध्ये मे असेल, मे पासून पाऊस सुरू झाला, जूनमध्ये पाऊस होता, जुलैमध्ये पाऊस होता. अशा वेळेस बऱ्याचशा ठिकाणी पानं हे पन्नास टक्के खराब झाले. पन्नास टक्के पानं खराब झाल्यानंतर पुढच्या एक महिन्यात चांगली घड निर्मिती करत असताना आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या बागेत उभा आहोत या ठिकाणी वीस एप्रिलला छाटणी केलेल्या बागेमध्ये आपण आहोत. वीस एप्रिल, आज आपण व्हिडिओ घेतोय एक ऑगस्टला. वीस एप्रिल ते वीस जून, वीस जून ते वीस जुलै, ते साठ दिवस झाले आणि पुढचे हे सत्तर म्हणजे जवळजवळ सत्तर बहात्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आपल्याला आपल्याकडे अजून साठ दिवस आहे, पण या साठ दिवसात हे पानं जे पन्नास टक्के डॅमेज झाले, हे पानं जे डॅमेज झाले, करप्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, काडी मॅच्युरिटी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पांढरी पडायला लागली, काही ठिकाणी मॅच्युरिटी आपण जर बघितली तर अशा पद्धतीने मॅच्युरिटीकडे पण वळायला लागली. पण ही सगळी गोष्ट करत असताना हे पानं आपल्याला टिकवायचे. हे जे काही पन्नास टक्के पानं करप्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आहे, इथं आपण पानं टिकवण्यासाठी काय फवारण्या केल्या पाहिजे, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण पाऊस थांबल्यानंतर काय केलं पाहिजे, गोडीबार छाटणीमध्ये ज्या वेळेस आपण दिवसाला दोन स्प्रे घेतो, इथं आपल्याला या खरड छाटणीमध्ये या वर्षी आपल्याला नीट लक्षात घ्या, हे जे काही पुढचे आठ दहा दिवस आहे, दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंतचा जो काही कालावधी आहे, या कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन दोन दिवसाला एक तीन फवारण्या घ्यायच्या आहे, दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपल्याला चांगली सूक्ष्मघड निर्मिती जी झाली त्या घडाचं पालन पोषण करून आपली बाग आपल्याला फेल जाऊ द्यायची नाहीये. त्यामध्ये नीट लक्षात घ्या, असे पानं तुमचे खराब आहे, पन्नास टक्के पानं खराब आहे, ते पानं आपल्याला पुढच्या एक महिन्यापर्यंत दीड महिन्यापर्यंत टिकून ठेवण्यासाठी आपण कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. त्यामध्ये अशी परिस्थिती असेल, पहिली फवारणी नीट लक्षात घ्या, जसंही तुम्हाला सूर्यप्रकाश मिळेल, थोडाफार रिमझिम पाऊस येईल. हे बघा इथं पाऊस परत सुरू झाला, हा पाऊस सुरू झालेला आहे, पाऊस अधूनमधून येतच राहणार आहे. मग अशा वेळेस आपल्याला काय फवारणी करायची, जिथं उघडझाप मिळेल आपल्याला, जिथं उघडीप मिळेल तिथं आपल्याला पहिली फवारणी काय करायची, पानं टिकवण्यासाठी खूप महत्त्वाची फवारणी आहे, ती फवारणी नीट लक्षात घ्या. त्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचं कवच दोनशे ग्रॅम, कॉपर चारशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये एखादं चांगलं सीवीड घेत असताना डायरेक्ट डायरेक्टर पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही पहिल्यांदा घेऊ शकता.
त्यानंतर दोनच दिवस जाऊ द्यायचे. दोन दिवसानंतर तुम्हाला काडीची चांगली मॅच्युरिटी होण्यासाठी तयार झालेला सूक्ष्मगड जो आहे त्याचं पालन पोषण चांगलं करण्यासाठी पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला दोनशे लिटरला हॅपी न्यूज पाचशे मिली, <coughs> हॅपी न्यूज पाचशे मिली आणू शकतो छत्री आण दादा. चालू व्हिडिओमध्ये थोडासा पाऊस आला आलाय थांबलाय परत येतोय. नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी कवच दोनशे ग्रॅम, कॉपर चारशे ग्रॅम, त्याच्यासोबत डायरेक्टर पाचशे मिली असा स्प्रे केला. दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला रूट झोन हा पूर्णपणे क्लीन करायचा आहे, रूट झोन ऍक्टिव्ह करून घ्यायचा आहे. त्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक मास्टर ॲग्रोचा मास्टर रूट किट एक नग आणि दोन किलो गुळ हे रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचंय. आता तुम्ही सांगाल खरड छाटणीमध्ये आम्ही कधी एवढे खतं सोडले नाही, एसओपी दिलं, झिरो बावन्न चौतीस झिरो साठ वीस दिलं. या वर्षीचा जर विचार तुम्ही जर नीट केला तर चांगल्या पद्धतीने पानं पन्नास टक्के खराब होऊन देखील माल आपल्याला आणता आला पाहिजे. त्यासाठी पहिली फवारणी तुमच्या लक्षात आली, ड्रिपचं ऍप्लिकेशन, मास्टर रूट किट पाच लिटर फोर स्ट्रोक आणि गूळ हे रात्रभर भिजून दिलं. दोन दिवस जाऊ द्यायचे. दोन दिवसानंतर फवारणी तुम्हाला करायची. हॅपी न्यूज पाचशे मिली झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम ते आठशे ग्रॅम पर्यंत तुम्ही घेऊ शकता. बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे झाल्यानंतर परत दोन तीन दिवस जाऊ द्या. दोन तीन दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची. पाऊस थांबलाय, पुढची फवारणी घ्यायची तुम्हाला. नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी जी पहिली कवच, कॉपर आणि डायरेक्टर ही फवारणी घेतली. त्यानंतर चौथ्या दिवशी तुम्ही हॅपी न्यूज झिरो एकोणपन्नास बत्तीस बोरान घेतलं. परत सातव्या आठव्या दिवशी म्हणजे आठ नऊ दिवसामध्ये तीन फवारण्या करायच्या आहे. पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची. नीट लक्षात घ्या, पन्नास टक्के पानं तुमचे खराब झाले ते टिकून आपल्याला चांगली सूक्ष्मघड निर्मिती झालेल्या बागेमध्ये घडाचं पालन पोषण चांगलं करायचं, अन्नद्रव्य व्यवस्थापन करून घेतलं. पुढचा स्प्रे घेत असताना एसओपी एक किलो, कॉपर चारशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस मिली असा एक स्प्रे तुम्ही आठव्या दिवशी घेऊ शकतात. पहिल्या फवारणी नंतर दुसरी मधली फवारणी नीट ऐकून घेतली तुम्ही, तिसरी फवारणी, तीन फवारण्या ह्या आठ दिवसात झाल्या पाहिजे. जमिनीतून ऍप्लिकेशन तुम्ही पहिल्या फवारणीनंतर दुसऱ्या दिवशी दिलं, एकरी पाच litre four stroke master root kit आणि गोळ. त्यानंतर तुम्हाला बाराव्या तेराव्या दिवशी पुढची फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याला काडी बऱ्यापैकी तुम्हाला मॅच्युरिटीकडे वळालेली दिसेल, पानं चांगल्या पद्धतीत टिकून राहिलेली दिसत आहेत. त्यासाठी पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे. काडी मॅच्युरिटीसाठी घडाचं पालन पोषण चांगलं करण्यासाठी झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो, ॲजिटेक सीपीपीयू अडीचशे मिली असा एक स्प्रे झाल्यानंतर आता पानं टिकवण्यासाठी परत एकदा चार पाच दिवसांनी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. ऑगस्ट महिन्याच्या पंधरा वीस तारखेला स्प्रे करायचा आहे. पंधरा वीस पंचवीस तारखेला जसं तुम्ही हे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जसं वेळापत्रक राबवत चालाल त्या ठिकाणी तुम्हाला शेवटचा अंतिम टप्प्यामध्ये काडी मॅच्युरिटीसाठी तर झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेक, त्याच्या अगोदर हॅपी न्यूज झिरो एकोणपन्नास बत्तीस बोरान, हे दोन स्प्रे सांगितले. पानं टिकवण्यासाठी पहिला स्प्रे तुम्हाला काय सांगितला, परत परत रिपीट सांगण्याचं कारण आणि एव-, एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवण्याचं कारण शेतकरी मित्रांनो तुमचं जे डॉक्टर किसानवर प्रेम आहे म्हणून डॉक्टर किसानला फॉलो करणारे यूट्यूबच्या माध्यमातून असेल, इन्स्टा असेल, त्याचप्रमाणे फेसबुक असेल, रजिस्टर फार्मर असतील, यांचे कुठल्याही पद्धतीमध्ये बागा फेल जाता कामा नये. त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्षात घ्या. कवच, कॉपर आणि डायरेक्टर झालं, झिरो एकोणपन्नास बत्तीस बोरान आणि हॅपी न्यूज झालं. तुम्ही ड्रिपमधून हॅपी, अ, ड्रिपमधून त्या ठिकाणी तुम्ही एकरी पाच litre four stroke master root kit गुळ दिलं. त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट आणि ॲजिटेक सीपीपीचा स्प्रे घेतला. त्यानंतर तुम्हाला एक चांगला एस ओ पी कॉपर टिल्टचा स्प्रे मी सांगितला तो घेतला. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे, नीट लक्षात घ्या. इन्स्टंट चुना फक्त आणि फक्त अडीचशे ते तीनशे ग्रॅम, मोरचूद आठशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, एस ओ पी एक किलो आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी एकरी देशी गावरान गाईचं दहा लिटर दूध आणि त्याच्यासोबत दहा ते पंधरा किलो एस ओ पी आणि तीन किलो गूळ हे रात्रभर चांगलं भिजून एकत्र घेऊन जर दिलं तुम्ही तर शंभर टक्के तुमच्या बागेची काडी जी तयार होते त्या तयार झालेला घड, त्याचं घडाचं पालनपोषण चांगलं होऊन पानं देखील तुमच्या एक छाटणीपर्यंत चांगल्या पद्धतीत टिकून राहतील. कमीत कमी पन्नास टक्के पानं चांगले टिकून ठेवून चांगली सूक्ष्मघड निर्मितीसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुम्ही तो शेवटपर्यंत बघत आला आणि याच्यानंतरही अजून एक दोन व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल की काडी मॅच्युरिटीमध्ये शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये काय अडचणी येतात तिथं एक दोन स्प्रे आणि एखादा ड्रिपचं ॲप्लिकेशन करून ऑगस्ट एंडिंगला, ज्या बागा सप्टेंबर एंडिंगला किंवा ऑक्टोबरमध्ये छाटायच्या आहे, जिथं आर्लीमध्ये छाटायचे आहे त्या शेतकऱ्यांची काडी जे आर्ली छाटले आहे त्यांना सूर्यप्रकाश मिळाला. सूर्यप्रकाश हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, परंतु या गोष्टी या वर्षी घडू शकल्या नाही म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कामकाज करणं गरजेचं असेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, हे कामकाज केल्यावर शंभर टक्के तुमच्या बागेमध्ये झालेली घड निर्मितीचं पालनपोषण चांगलं होऊन पानं टिकून तुम्हाला यावर्षी घड पाहायला मिळतील. हा एक विश्वास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून केला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.